अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
राणे साहेबांनी मागच्या आपल्या राजकीय जीवनामध्ये प्रत्येक वेळी या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नावलौकिक वाढवण्यासाठी काम केलं, या जिल्ह्याला नेहमी झुकतं माप देण्याचं काम केलं आणि त्या ऋणांची परतफेड करण्यासाठी मतदाराने सुद्धा आपल्या मनामध्ये एक खुणगात बांधली होती की यावेळी काही झालं तरी राणे साहेबांना आपल्याला मतदान करायचं आहे, भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं आहे, कमळ चिन्हावर मतदान करायचं आहे. काही जणांनी चुकीचे स्टेटस ठेवून त्या ठिकाणी बाधा निर्माण करायचा प्रयत्न केला, परंतु आपला प्रत्येक कार्यकर्ता मनापासून या निवडणुकीमध्ये उतरला होता आणि त्यामुळे कोणी किती बाधा निर्माण करायचा प्रयत्न केला, काही मित्रपक्षांनी त्या ठिकाणी चुकीचं काम करण्याचा प्रयत्न केला, परंतु राणे साहेबांची निवडणूक आपण सगळेजण भारतीय जनता पार्टी म्हणून कमळ चिन्हावर मोठ्या मताधिक्याने जिंकण्यामध्ये यशस्वी झालो. आणि यामध्ये प्रत्येक फक्त यशस्वी झालो नाही तर या जिल्ह्यातले 90% पेक्षा जास्त बूथ हे त्या ठिकाणी बहुमताने आपण जिंकू शकलो. आणि हे बूथ जिंकत असताना प्रत्येक बूथ जिंकण्याचा आनंद इथल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर आपल्याला बघायला मिळाला. आणि हे यासाठी मागची अनेक वर्ष आदरणीय पालकमंत्री चव्हाण साहेब ज्या पद्धतीने बूथ रचनेवर भर देत होते, इथली बूथ रचना प्रत्येक वेळी मजबूत करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना आग्रह करत होते, त्याचं प्रचिती आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून पाहायला मिळाली. आणि म्हणून या सगळ्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जरी आपल्याला काही प्रमाणामध्ये मताधिक्य कमी मिळालं तरी सिंधुदुर्गाच्या मताधिक्यामुळे आपला उमेदवार या ठिकाणी राणेसाहेब मोठ्या मताधिक्याने विजयी होण्यामध्ये आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा मोठा वाटा आहे असं या ठिकाणी म्हणावं लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.